नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्य सरकारने अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या या अकरा जिल्ह्यातील एक लाख त्र्याऐंशी हजार नऊशे सात शेतकऱ्यांसाठी एकशे अडतीस कोटी पंचावन्न लाख रुपयांच्या मदत निधीला मंजुरी दिली आहे. राज्यातील विविध जिल्ह्यात जुलै ते ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे कापूस, सोयाबीन या प्रमुख पिकांसोबत इतर खरीप पिकांचे नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केली होती. त्यानुसार राज्य सरकारने पंचनामे केले आणि अखेर राज्य सरकारने या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारा शासन निर्णय दिनांक तीस सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केला आहे. आणि मित्रांनो, या अकरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम या अकरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे अकरा जिल्हे कोणकोणते आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, शासन निर्णय जुलै व ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे मित्रांनो जी आर प्रकाशित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहेत. तसेच दिनांक बावीस सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट व यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञा करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, जुलै व ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत.
त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही खाली शासन निर्णय पाहू शकता. मित्रांनो, शासन निर्णयमध्ये काय सांगण्यात आला आहे पहा. जुलै व ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये एकशे अडतीस कोटी पंचावन्न लाख अठ्ठेचाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, ही रक्कम या अकरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, पहिला जिल्हा परभणी जिल्ह्यातील दहा हजार नऊशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांसाठी दहा कोटी आठ लाख एकाहत्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील सात हजार सातशे सात शेतकऱ्यांसाठी चार कोटी छप्पन लाख एकोणचाळीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील पाचशे बावीस शेतकऱ्यांसाठी सत्तर लाख नव्याण्णव हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, बीड जिल्ह्यातील दहा शेतकऱ्यांसाठी दोन लाख आठ हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील एक शेतकऱ्यांसाठी दोन हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार आठशे पाच शेतकऱ्यांसाठी एकशे बावीस कोटी बेचाळीस लाख सदोतीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील पस्तीस शेतकऱ्यांसाठी पंच्याण्णव हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील एकशे सात शेतकऱ्यांसाठी पाच लाख बत्तीस हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील एक हजार एकशे चौतीस शेतकऱ्यांसाठी पंचेचाळीस लाख पंच्याण्णव हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील एकशे एकसष्ट शेतकऱ्यांसाठी तेरा लाख पंचवीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील चारशे चौतीस शेतकऱ्यांसाठी आठ लाख बहात्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, एकूण राज्यातील या अकरा जिल्ह्यातील एक लाख त्र्याऐंशी हजार नऊशे सात शेतकऱ्यांसाठी एकशे अडतीस कोटी पंचावन्न लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाईची रक्कम या अकरा जिल्ह्यातील एक लाख त्र्याऐंशी हजार नऊशे सात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयेप्रमाणे सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.